चलो आता आपण चाललोय मामाच्या गावी.
अरे मी म्हणत म्हणजे किती आवाज
<laughs>
चालू करते लगेच.
मामाच्या गावी चाललोय. आई बघा,
मामाच्याच गावी
ए मयुरी पेटकर इकडे बघ जरा.
आमच्या मामाच्या हे तुझ्या मामाच्या
चाललंय लोक आता काय आठच दिवस यावरती, त्यामुळे जास्त नाही आमच्या बरोबर फिरायला.
तसं बोल ना.
तर चला आता प्रत्येक महिन्यामध्ये आपण जातो आणि दरवेळी काही ना काही म्हणजे सीझन असतो ना. आणि आता सीझन आहे आंब्या फणसाचा. आता हा मे महिना म्हणजे मुख्य सीझन, आंब्या फणसाचा सीझन.
गीताला फोन नाही ना केलाय? हा फोन काय फोन केला नाही ना नीताला?
आणि तुम्हाला माहिती आहे का, लहानपणी सुद्धा या सीझनमध्ये जायला खूप मज्जा वाटायची, कारण खूप आंबे फणस खायला मिळतात ना मामाकडे. चला मग जाऊया मामाकडे.
मला माहिती आहे तू आली.
ती बघ आधी जाऊन पोचली बघ. निहार बाबू तिकडे श्रेयाला सोडत नाही, मजा मजा करून घेतो.
कुठे असतो?
आईस्क्रीम खायला, गार्डनमध्ये घेऊन जायला सोडत नाही तिला.
सिलेंडर संपला. हा?
चलो.
आता ही तुझ्या बरोबर गेलेली तेव्हा हाच घातलेला ना ग ड्रेस मेट्रोने गेलात तर.
कुठे? हा
आता बघ केवढा होतोय तो तुला.
हा ते उंच वाढली ना आता. चलो, वास येतोय मस्त, सुगंध.
हो आणि एवढा होता ना.
गरे गऱ्याची भाजी वाटत. हा हो, गऱ्याची भाजी वाटते.
होय, माझ्या आकाबाय
हम्म
मला आकाबाय लागला.
ही पण लागली कामाला आई.
हा, सोलायला लागते बसून बसून.
हम्म चल चल.
ते केलंय
काय निरीक्षण चाललंय?
मामा मामीच्या मुलाला ना.
हम्म निरीक्षण काय चाललंय?
कोणाचं घर कोपीत त्यांचं ते पुराणी तसे केले.
कोपीतल्यांचं घर ते.
हो.
रंजना इकडे आलो ना की अज्ञातवासा, सगळे फोन बंद.
हा.
सुगंधा बघ तुझा फोन चालू आहे काय?
नाही जा
हां, अज्ञातवास. <laughs> समीर तुझा फोन चालू आहे का रे?
नाही,
जरा लाव फोन, लाव कोणाला तरी.
सगळं बंद इथे आल्यावर.
सगळं बंद इकडे, आराम, कोणाचाच फोन येणार नाही, नो डिस्टर्बन्स.
आई जरा तुझा फोन चालू आहे, जरा लाव फोन जरा. मुंबईला एक फोन लावायचा, फोन दे.
हा पिशवीत आहे बघ, लाल पिशवी.
लागतो फोन तुझा इकडे?
कसला आहे?
वोडाफोन नाही लागत इकडे फोन.
नाही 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 नाही.
माझा घे.
<laughs> फक्त बी एस एन एल, फक्त बी एस एन एल चालतं.
अगं माझा घे, माझा घे ना.
हम्म, घेते. क्या है क्या है?
नाही नाही
आमरस, आमरस.
आमरस.
साखर नाही
याच्या साखर मामी खोटं बोलते.
टाकले नाही. नावापुरती, ओरिजिनल आहे ग. हाय बाई, तुला वाटते आहे.
नावापुरती म्हणजे तरी किती बचाकभर असेल साखर.
नाही, मस्त आमरस ओरिजिनल आहे.
मग अरे
आमरस. ए मामी सर्वांना देते आमरस, आमरस.
अगं श्रेया आली ना की फो स्वतः फोन लावतो.
हा.
हा आई आपल्याकडे कोणालाही माहिती आहे काय, श्रेया दीदी आली आहे.
हम्म हम्म.
ए बस. त्या दिवशी गार्डन मध्ये घेऊन गेला होता तुला.
ए बस.
होय, बस खाली बसा.
खाली बस, खाली बस, खाली बस.
चला आमरस प्या.
आणि थंड आमरस.
अरे
अरे सगळ्यांना आमरस आवडतोय ना, याला आमरस आवडत नाही.
हो नाही पियत.
खाली जा.
अरे छान आहे आमरस, पी. हे आपल्याला नंतर नाही मिळणार आमरस, तो आत्ताच मिळेल ताजा ताजा आमरस खायला या.
खाल्लं तू?
पकड, हातात पकड ना बाबू.
पूर्वी माझी कसली भेटायला आली बक्षी तर धावत पुढे
हम्म. आमरस सगळ्यांच्या आधी उर्वी झाली.
बघू.
सर्वांच्या आधी आधी.
बघू.
तुला मिठी मारली की नाही उर्वीने?
मिठी मारला पण मारला हात नाही.
तू ओळखीची नाही ना,
हम्म.
नाही ना.
अगं ती आमच्या मोठ्या मा मोठी मामी ती आमची.
ओळखीची नाही ना.
सगळ्यात मोठा मामा आहे ना तो नाही ना,
मी ओळखीचा नाही ना.
मीच लहान असताना वारला सगळ्यात मोठा मामा.
का? फर्स्ट उर्वी. का? Third mummy. का? नाही नाही नाही.
माड्याच्या झाडावरून पडली मुंबईलाच.
फर्स्ट उर्वी, सेकंड मम्मी. पण मुंबईमध्ये माडाचं झाड नाही.
आहे त्या होतीच अगर बाजारमध्ये.
अरे सेकंड मी आली, तुझ्या पण अगोदर,
मी नाही आली, मी सगळ्यात लास्ट आहे.
हा मम्माला विचार. ए ए बस.
त्याच्या पण आधी आली मी. हा उभाच होता, मी त्याच्या राहायला बाजूला.
हा ना,
दोन टायमाचा.
चलो पंगत झाली आता, चला लवकर लवकर, भूक लागली आम्हाला, भूक लागली.
जास्त नाही. लोणचं बघा खाऊन मी
होय.
चलो मस्त पंगत.
बसा.
चला जेवायला बसूया.
ये माझं भारती शाना.
काय काय आहे?
पिली
आमटी कसली आहे ती? पिठले वाटते.
नाही बा, मसूरची आमटी.
मग मसूरची आमटी आणि वांग, बटाट, शेंगा, काजूची भाजी, फणसाची भाजी, लोणचं, भात, चपाती.
पिली ये माझं बाळ शाणा आहे ते कशा. चपाती करू की भात करू? पहिल्यापासून अशीच झाली, सवय झाली.
चला मी पण आता जेवायला बसते.
राहू दे राहू दे राहू दे.
पूर्वी पूर्वी फणसाची भाजी आवडली?
अरे पाण्याने पाय पोट. आता ही भाजी खाऊ.
फणसाची भाजी
आता मस्त आहे फणसाची भाजी.
छान आहे ना?
आता ही भाजी तिथे.
कारण आता नंतरच्या मुलांना आहे ना आता फणसाची भाजी का असते समजणार नाही.
फणसाची भाजी आहे ना, लोणची आहे. माझा हेच सांगते मी तुला.
तुला कोणती आवडली ती बघ.
आहे ना?
कळलं पाहिजे तुला.
पूर्वी कशी आहे फणसाची भाजी?
ही काजूची भाजी आहे.
हे स्वरूप कशी आहे फणसाची भाजी?
मस्त आहे.
हा.
आणि समजा हिच्याकडे व्हिडिओ दाखव.
हा काय
काय बोलणार आहेस?
ती आवडली ना बोलली ना भाजी,
विचार करून बोल. विचार.
उर्वी कुसकटलेली घाण आहे.
म्हणून तिच्याकडे
चल जेवायला या.
बघितलंस?
मामीने मस्त बनवलंय जेवण.
बाबू, ह्याच्यात पाणी.
आणि मामीचं जेवण कसं असतं माहितीये?
बाबू,
मस्त झणझणीत असतं, झणझणीत.
ए बाबू,
आणि अक्का ताटभर
आणि हा
तांब्यातलं पाणी.
आणि अक्का ताटभर.
का ताटभर म्हणजे भरपूर.
ताटभर.
हा आणि पूर्ण ताट भरलेलं असतं आणि सोबत आहेत आंबे. आणि आता हे आंबे फक्त आता हाच महिना आहे. आज मे महिन्याची किती तारीख आहे?
आठ.
आठ तारीख आहे. अजून पाच सहा दिवस असतील आंबे, पंधरा तारीखपर्यंत. नंतर मात्र आंबे संपणार, तोपर्यंत खाऊन घेतो मस्त. <laughs> जेवायला या.
घेवा आंबे घेवा.
हा, डोका पण आव.
आंबा मस्त आहे.
छान.
ते दिसत ते तिकडे ताट घेऊन बसलाय.
लोणचं मस्त आहे मामी.
हम्म हम्म तसं बघ.
अक्का ताट घेतलंय.
मी त्या श्रेयाला बिचारायला ठेवला.
हम्म
तुझे वाजले
ती आठ दिवस येऊन गेली ती
ती काय?
पाच दिवस राहून गेली मला सोडून.
मजा करून.
हम्म?
पाच दिवस राहून गेली सोडून मला.
हम्म.
ते चालतं तिला, पण मी गेली सोडून तर तिला नाही चालत.
हम्म.
रडत होती बिचारी येताना.
डोळे भरले होते येताना.
जाताना नाही भरत, स्वतः जाते गावी.
नाही बोलेल.
<laughs>
मला म्हणते मम्मी क्वांटिटी पण जास्त होती.
कोण?
खाते. हा बघ, पोहे ह्याला पोहेच आवडते.
पावसाला सुरुवात झालेली आहे. आठ मेलाच पाऊस पडलाय. हा चला चल चल चल.
पूर्वी कुसकटलेली.
पाऊस पाऊस आला, पाऊस आला, बारा आला. चला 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 मामीकडे चला, मोठ्या मामीकडे. काय झालं?
लाईट गेली.
लाईट गेली, लाईट गेली.
पडला, लाईट गेली. बसत नाही जास्त आम्ही.
बघू एकदा.
पाऊस आला, लाईट गेली.
पाऊस दिसत नाही ग.
हम्म वा वा, लाईट आली, लाईट आली, लाईट आली. हे बघ आता फोटो बघ मोठ्या मामाचा, तो बघ.
बसत नाही जास्त, वाजले. काय नको, काय नको,
काय नको, काय नको आम्हाला. ती तशीच करते, सगळ्यांचा पापा घेते.
काय मी सध्या गरीब झाले. काय गरीब कशाला काय आमच्या रागाने
अगं काय
अगं नको नको साखर नको, चल काय नको.
पण घर बघ कसं ठेवलंय.
मामीचं घर एकदम स्वच्छ, सा साधं घर पण एकदम स्वच्छ बघ.
साखर नको, साखर नको, साखर नको, साखर नको तर
नको साखर.
मामी टॉयलेट वगैरे घरातच आहे ना? हा बांधलेला हो, घरातच आहे.
हा तो काय तिथे तसं घालतात ते बघ. माझ्या रागाने परत माणूस
दाखवत नाही फळ.
पुन्हा नाचणे बिचणे पण सुगंधा.
हा ये चल.
हो.
चला चला.
बाय.
माझा आता ओळख ठेवा.
आता
हो,
हा.
हो.
लास्ट टाइम पण आलेली ना.
हा
मी आता बोलते मम्मीला की मी नाही येत मुंबईमध्ये, तर आता बघ ही जबरदस्ती करते. आता तू चलच.
मग मग तूच सांगत होतीस ना मला नाही राहायचंय, मला माझे फ्रेंड्स नाही तिकडे, फ्रेंड्स नाही इकडे,
मी आता बोलली.
खेळ कोणाबरोबर, खेळते कोणाबरोबर?
त्याच्यामुळे तू बोललीस ना खेळणार कोणाबरोबर, तूच रडतीयस मी चालली मी चालली.
आता मी बदललं ना माझं मन. आता माझं आहे.
बदललं? लाईट आली आहे.
आणि रोहित
ठीक आहे.
ही काय सारखी उचलून घ्यायला सांगते, आता मोठी वाढली ना ग ही, उचलून घे उचलून घे उचलून घे.
नाही तर काय, तेव्हा मामा उचलून घ्यायचा, त्या नुसती रडायची. आता मामा नाही घेत तर मामाला उचलून घ्यायचा.
हा मग आणि उचलणार काय ही आता, ही केवढी मोठी वाढली आहे.
कधीच रडली नव्हती मी आयुष्यात, कधीच रडली नव्हती.
हा
श्रेया अशी नव्हती ना बाय, ही अपोजिट आहे.
हे जरा कार्टून आहे प्राणी, तो कार्टून प्राणी आहे.
हा. बघ.
नाचताना मुरडतं बघ असं ते, बघ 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 बघ. तू जा उद्या गावाला, आपल्या मुंबईला जा तू
मी नाही चालली.
तर काय आता मगाशी म्हणत होतीस म्हणून मी सांगितलं पण पप्पांना ठीक आहे मी घेऊन येते म्हणून.
मम्मा बरोबर.
आता नाटक करू नकोस मग.
हा, मी मगाशी कधीच बोलली नव्हती.
काल पण काल पण बोलत होतीस.
मनू आहे बारकी.
नाही मोठी
मोठी.
अरे हो, नाही बघितले.
मोठी वाढली नाही उंच, मी ओळखलंच नाही.
कधी आली ग?
एवढी एवढीशी होती, आठवतं तुला आम्ही मनस्वी.
मनू तू ना? होय ना?
मला ना
हे काय गरे, ह्याची भाजी काय आहे या?
ही रानभाजी.
असे हे ठेवा.
काय आहे ते?
अभय अभयच्या शेंगा.
रानभाजी.
अभय त्याच्या भाजी भाजी होते.
मग बारीक
आणि हे काय गरे भाजी करायला.
लावलं होतं ना मी. ते दोन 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 मिळतात ते काढून ठेवतो.
हा.
अच्छा अच्छा अच्छा.
पाहायला लागले.
भारती कुठे आहे मग? आली नाही?
नाही.
ते बाप्पा बरे आहेत ना?
भारती भारती कशी येत गो?
ते बस जा
आता चालतात काय?
हा जरा जरा चालतो ते.
चालतात थोडे थोडे. असू दे जा.
मग बहिणीक आणल्यान नाही.
ना त्या सांभाळून तर कीर्ती ना नुसतं रडा ना तर कीर्ती म्हणता मग माझ्याकडे तरी आणून सोड.
हा हा
कीर्तीकडे व्यवस्थित राहता पोरांबरोबर.
ती कीर्तीची शांत आहे का आता? छोटी
<laughs>
त्याचा किचवाट काढी हा तिथं शांत आहे. त्याचा किचवाट काढी सारखा.
हा हा काय?
काय तिचं नाव ते?
हो त्या त्यात नाही मारतो.
के ना म्हणून नाही, ही मनू आणि ती कोण?
ते नाव काय? बारकीचं नाव काय कीर्तीच्या?
हा तनू.
तनु. हो बारक्याचं नाव काय कीर्तीच्या हे समर्थ.
एक तीर्थ आणि दुसरीचं मामीचं आठवत नाही.
समर्थ समर्थ.
आणि मोठी
समर्थ.
मोठी
तीर्था.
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 तीर्था माहितीये मला.
तीर्थाच माहिती आहे.
कोणाची मुलगी तीर्था?
छोटी लय ढवंडाळी आहे.
कीर्तीची कीर्तीची
हा
कीर्ती.
कीर्तीची.
कीर्तीची. मला ह्या दोघीच लक्षात आहेत.
नवं पण आलो आहे तुमचे नवरे आले तर बरे आहेत ना?
नाही, बरे आहेत ना?
नवरे
मोठी पोर ना आणलं रंजनाची, मोठी पोर नाही येऊन
येऊन गेले.
माझा आलाय पण तुझं बाई वर च- चढत नाही,
गेले.
कोण गेलो हो?
झोपाळ्यावर बसलाय, तिथून हलत नाही.
पावसात म्हणतो कुठे येणार?
पाऊस पाऊस लागतोय सांगतोय.
स्वरूप, हे स्वरूप
धावत
बसलेला आहे इकडे, इकडे हात तरी दाखव.
मला
घर हा
स्वरूप परत येऊन झोपाळ्यात बसलाय.
मला वांदा ना
हम्म झोपू दे.
तो दिसतोय. मी गपचूप बघितलं त्याला.
कुठे स्वरूप?
माझा पाव झालं, वांदा पाऊस गेल्यावर
स्वरूप झोपाळ्यावर बसलाय.
मावशी बसलाय.
स्वरूप
काय टाकला?
ये, चलो.
नाही रे, मामाकडे जातो. जाता कामा करता ते.
डॉमिनो डॉमिनो मध्ये आहे ना?
नाही.
हो.
हा का?
अरे मामीने दिलेली पिशवी घे.
ये ना.
आंबे
तू घेते?
नो.
तळा बोले.
ऊस, पाऊस गेला.
तो तर गेला.
मामाने लावलेले ऊस आहेत ते बघ ऊस.
अरे तेव्हा
आणि तिने ऊसाचा रस बनवला मामीने.
पण ऊस एवढे लांब आहेत, ऊस काढले कसे?
मामीने मामी बघितली कशी भाषा बोलते गावची, कळत तुला समजते भाषा?
अ ते आहे ना माझ्या बाजूला राहायची थर्ड फ्लोअर वर.
चला
आता आमचा
करायचं होतो काय झालं याला?
बस मधनं नेले, तोडून नेले
गो घेवा, काय घेवा, एक एक घोट घेतय.
एक एक घोट घ्या.
उसाचा रस.
चांगला लागतो.
कशा पितायत ते बघा. उसाचा रस
उसाचा त्या उसाचा रस काढून आणला.
हा काय?
ह्याचे तोडून नेले.
प्या सगळ्यांनी एक एक घोट. उसाचा रस आहे एकदम गोड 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 गोड, मधुर एकदम ओरिजिनल घरगुती.
ओरिजिनल घरगुती
चल आम्ही चाललो.
आलाच नाही ना?
समोर बघ.
बरं आहे. युद्ध झालं तरी इथे इथल्या इथे
मिरच्या, भेंडी आणि काय वांगी आहे, कुठली कुठली भाजी आहे.
आली.
हिला उचलून घे,
जा जा, तो उचलून गेल, सारखं उचलून गेलं सांगतेस ना.
हिला उचलून घ्यायला पाहिजे. ह्याला हिला घे उचलून रे.
त्याला काय मनात आलं तर तो चालायला लागेल त्याच्या.
तू घे ना.
चला मामीकडे जेवण झालं, mango ice cream झालं मगाशी, आणि आता चहा.
ये गीता, आता दूध पिते ना तू? साखर टाकू दुधात?
हो नको नको
नको. ताईला पण नको ना दुधात?
नको. आई काय बघते आई?
ताई
आईला आईला पहिले दिवस आठवतात वाटते इथे उभं राहिल्यावर.
हा मग
मग शेवटी आईचं माहेर ना.
दूध घ्या. देते. बाबूला दूध ओतलाय, गेला कुठे?
खाली बस वर बसलायस तर खुर्ची आणून देऊ.
नको बसते.
थांब, बिस्किट देते.
उठता नाही होता ना, मग नको बसू ना खाली मग.
मग तेच सांगते मी.
कसला
हा घरात
चहा घ्या.
किती आहे स्पेशल?
मस्त पावसामध्ये छान वाटतं ना असं पा हे खायला, बिस्किट चहा.
घे घे पाहिजे.
काय आंबा पोळी, आंबा पोळी, वा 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 वा.
आता घातलेली आहे ती हो, ती सुकायची आहे तर.
हे मस्त मामीने हे भाग पडले बघ, छान आंबा पोळी. मामीकडे आलं की असं, मामाकडे आलं की सगळं काय नाही काय खायला मिळतं.
आता घेशाल ना तुम्ही वाटून? हम्म.
याच ऋतूमध्ये जास्त आपल्याला खायला मिळतं, एप्रिल मे जूनमध्ये. मामी आता करवंद नाही चुकवली?
नाही ग, ती बघ मामाने आणली आहे ती बघ.
टाइमच नाही
कुठे आहेत?
कसली आहे?
जायला. जराशी आणली होती.
जराशी आणली आहे. काय
कुठे आहेत करवंद?
हे आहे, कोवळे बिवळे आहेत ते
चालेल.
कुठे करवंद?
आंबे नाही आता.
हा, आता संपले आंबे. आंबे नेशील काय?
करवंद.
वगैरे ना कच्चे आपण घ्यायचे.
हो, मग घेतले घेतले एवढे हाय.
हा, अरे ते तुझं दिलंय म्हणून त्याच्या
अरे वा, करवंद, हे करवंद बघ
हे आणि आणि पण
त्यांच्या तोंडाने काय नाही.
सुकवली,
पाऊस ना ना- सुकवायची आहे ती अजून.
अजून सुकवायची. हम्म. श्रेया काय करते? उर्वी उर्वी कोंबडी पकडते लोकांची. बघ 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 कोंबडी बघ कशी पकडते, बघ बघ बघ. हे चल,
कुठे?
हे चल चल गाडीत बस.
तुझ्यासोबत बसताय आता. मग मी पुढे बसली ना, आता ह्या मुलग्याला पुढे पाठव. मी नाही, ठीक आहे ना?
Bye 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 bye.
चला चला.
दिसत नाही.
करू असं करू नको तू.
हिला पुढे पाठव ना आता. मी पाहिजे.
मगाशी स्वरूप बसला ना मांडीवर, म्हणून आता ही आली
कळतंय तिला आणि हलत्या गालात तुझा लाभ आहे.
जाऊ दे, दोघांच्या भांडणात माझा लाभ आहे. मी
माझ्या मांडीवर बसायला.
आरामात बसली.
मी ह्यांना तुम्हाला अडचण होऊ नये म्हणून पुढे बसली आणि एकाला म्हटलं मांडीवर घे.
मग तर दो- ते दोघं आम्हाला दोघं हा.
हा, हट्ट करणार नाही, नालायक आहे ती.
लबाड आधी.
तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.